गरज होती पाणी या ठिकाणी सुरळीत करण्यासाठी. आज तुम्ही पाणी पुरवठ्यावाल्याचे पगार देत नाही. हे ज्या परिस्थिती निर्माण झालेली आहे हे केवळ काही इथं राजकीय लोकांच्या वरदहस्त यांच्या पाठीमागं असल्यामुळं आज हमीद सारख्या आता अनेक वक्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला की चला तरीपार आम्ही हायकोर्टात त्याच्या तीस तारखेला सुनावणी आहे. एखाद्या व्यक्तीला समाजामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये काम करीत असताना तुमचे छोटे धंदे उघडीस आल्यानंतर तुम्ही खोटे गुन्ह्यामध्ये त्याला अडकून टाकण्याचे जे प्रयत्न करतात, ठीक आहे, आज तुमच्या सरकार काहीतरी आहे म्हणून त्या ठिकाणी असं चुकीचे करतात, पण प्रशासनाला मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की कृपा करून असं चुकीचे काम कुणाच्याही दबावाखाली करायचं काम करू नये. विशेष करून हे प्रशासकाला सांगतो, मी ह्याला सूचना दिली होती की राजकीय दृष्टीने हे सगळे कारोबार चालू आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अजून आम्हाला मोठमोठाले आंदोलन करायचे असेल तर चुकीचे काम तुम्ही बंद करता. तुम्ही जे खरं आहे ते खरं करा आणि जे खोटं आहे ते खोटं करा. अशी परिस्थिती आज शहरामध्ये निर्माण केलेली आहे. अनेक वर्षे शहरामध्ये गणपतीचे जुलूस झाले, ईद झाली, बकरीद ईद झाली, रमजान झाले, दिवाळी झाली, दसरा झाला, आंबेडकर जयंती झाली, महात्मा फुले जयंती झाली, तुमचे अण्णाभाऊ साठे जयंती आता आहे. कधीही पोलीस बंदोबस्त आम्ही नव्वद पर्यंत लागू दिला नाही. पंच्याण्णव पर्यंत हे शहरामध्ये विदाऊट पोलीस बंदोबस्त गणपतीचे विसर्जन आम्ही केले. इतकी हिंदू मुस्लिम एकोपा हे शहरामध्ये आपण जपून ठेवलेली आहे. अनेक व्यापारी आम्ही पाथरी शहरामध्ये बाहेरचे या ठिकाणी आणले. इथं पाथरी शहराचा असा वापर होता की मुसलमानाची बस्ती आहे, या ठिकाणी हिंदूला संरक्षण मिळणार नाही म्हणून बाहेरचे व्यापारी येत नाही. पण अनेक व्यापार संकुलन बाटले, पंचायत समितीचे संकुलन असेल, बाबा टावर असेल किंवा नगरपालिकेच्या शॉपिंग सेंटर असेल किंवा मार्केट कमिटीचे गाड्या असतील, त्या ठिकाणी व्यापाऱ्याला आम्ही त्या चालना देऊ. आणि आज पाथरी एक नवीन शहराच्या रूपाने पाथरी शहरामध्ये या ठिकाणी बाहेरचे ग्रामीण भागाचे आणि इतर भागाचे मानव सेलू आष्टी हे भागाच्या लोकांना संधी मिळाली. आज आपण जनावरांच्या बाजाराबरोबर आहात. आज जनावरांच्या कुरेशी बिरादरी हडताल केली, त्या ठिकाणी बजरंग दलाचे काही लोक, काही अधिकारी, पोलीस अधिकारी त्या ठिकाणी त्रास देतात. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आज सबंध महाराष्ट्रामध्ये शेतकरी त्रस्त झाला. आज त्यांचे जनावर कोणी खरेदीला तयार नाही. अशी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झाली. मोठ्या जनावरांचा बाजार आम्ही पाथरी सुरू केला, भाजीपाल्याचा मोठा बाजार सुरू केला. कोडे साहेब, एक कोटी रुपये रोजचा आमचा रोजचा पाथरीमध्ये भाजीपाल्याचा बीट होतो, एक कोटी रुपये.
सत्तर ऐंशी लाख रुपये आता सध्या झाले. म्हणजे एवढी उलाढाल पाथरीमध्ये रोजची होती. बाहेरचे मोठे प्रमाणावर व्यापारी भाजीपाला ह्या ठिकाणी येतात, सकाळी आडत निघत वीस आडत्या आणि पाथरी, आष्टी, परभणी, सोनपेठ, मानोद, सेलू हे परिसरामध्ये सगळे भाजीपाला जातो. अनेक लोकांना रोजगार मिळाला. अरे तुम्ही काय केलं? अनेक धंदे आम्ही जे शौचालय बांधले तुम्ही तसं बांधू शकत नाही. असे शौचालय बांधले गेले तर तुम्हाला वाटतं की जाऊन आता हाकूनच जावं. बांधले की नाही? आणि तुम्ही आम्हाला बोलतात अरे आम्ही तर सगळं चौफेर विकास पाथरी शहराचा केला. अनेक शहराच्या उन्नती गावाच्या जे शहरामध्ये शांती सुख असत, ज्या ठिकाणी भानगडी नाही, ज्या ठिकाणी बंद नाही, ज्या ठिकाणी कोणती दंगली नाही, व्यापारी त्या ठिकाणी चार पैसे लावतो, व्यापारी त्या ठिकाणी आवर्जून येते. जातीय तेढ नाही त्या ठिकाणी पैसे आज बरं मोठमोठाले व्यापारी कशामुळे आले? ते पाथरी शहरामध्ये सुख शांती आहे. पाथरी शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंदाने राहतात, म्हणून पाथरी शहर आपला पुढे गेले. आणि हे शहराचा इतिहास आपल्याला असंच टिकवायचे, जातीय सलोखा आपल्याला टिकवायचे. आणि हे टिकवीत असताना आपण सर्व जाती धर्माचे लोक एकोपाने ह्या ठिकाणी जे आपण आज मोर्चा काढला, हे मोर्चा काढण्याची आपली इच्छा नव्हती. अनेक लोकांनी त्या ठिकाणी खरोखरच आहे की जी अवस्था निर्माण झाली आणि पाणी पुरवठ्याच्या लोकांनी हडताल केली आणि ते जर हडताल केलं सहा सहा महिने त्याची पगार नाही. काय करते प्रशासक? काय जिम्मेदारी आहे प्रशासकाची? प्रशासकाने काय गरज आहे प्रशासक म्हणून काम करण्याची? तुम्ही कंट्रोल नाही, लोकांची सुखसुविधावर तुमचं लक्ष नाही, तर तुम्ही या ठिकाणी राहण्याचा पण अधिकार नाही. तुम्हाला अजून काय जास्त बोलण्यासारखं अनेक वक्त्यांनी बरेच मुद्दे या ठिकाणी आपले भाषणातून व्यक्त केले, पण पंधरा तारखेचे नंतर सोळा तारखेला आपण डेडलाईन देऊ आणि त्याला सूचना करू की आमचे घरकुलाचे हप्ते आणि गावातली स्वच्छता तुम्ही या ठिकाणी लोक वाढवून व्यवस्थितपणे स्वच्छता करा. पाऊस पडल्यामध्ये नाद्या तुंब भरले, पाणी रस्त्यावर वाहते, सगळे रस्ते खराब झाले, बोगस रस्ते केलेले, त्याच्यावर खड्डे पडलेले. आता पोल किती पोल बसविले ते सुद्धा आमचा हमीद खा लवकरच येईल, ते पुन्हा मोज.
चारशे किती? चारशे अठ्याहत्तर खंबे आहे की नाही? म्हणजे हे विकासाच्या नावाने असं काम करायला म्हणायला आम्ही विकास करायला, हेच विकास आहे का? तर हे सर्व गोष्टी आपण पुन्हा एकदा आपण बोलूया. आज मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला. काय कुछ वहां तो क्या वाढदिवस मनाने वार्ड में पैसे, आज लोग लाने को पैसे, फक्त एक हाकावर सगळे आले. मैं आप तमाम लोगों का दिल से शुक्रिया अदा करता हूं. और ऐसी साथ और ऐसा ही हम जागरूकपणे से अपने मोर्चे, अपने आंदोलन हम निकालते रहेंगे जब तक हमारी समस्याओं का निराकरण नहीं हुआ. अभी हदगांव में पानी गया, घरों में पानी गया, अभी तक सरकार ने सहानुभूति अनुदान नहीं दी. तुमको चौबीस घंटे के अंदर पैसे देना चाहिए, चौबीस घंटे के अंदर. एक रुपया दिला नाही. लोक घरामध्ये पाणी गेल्यानंतर सहानुभूती अनुदान तातडीने दे वाटप झाला पाहिजे. हे अशी अवस्था हे मतदारसंघामध्ये, हे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला मनापासून आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि आम्ही सगळे पाच सहा जण जाऊन त्या ठिकाणी निवेदन देतो आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही प्रशासकाला सांगतो की आमच्या ज्या मागणीवर याच्यावर लक्ष करा आणि पंधरा तारीख त्यांना शेवटची देतो आणि नाहीतर सोळा तारखेला पुन्हा एकदा आपला दणदणीत मोर्चा सगळे याच्यापेक्षा दुपटीच्या ताकदीने आपण काढूया, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द सांगतो.